आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
नाशिकात अवकाळी पावसाचा तडाखा, उत्पादक शेतकऱ्यांना मोठा फटका. ग्रामीण भागातील गारपिटीमुळे शेतकरी हवालदिल. बेमोसमी पावसानं पळवले बळीराजाचं तोंडचं पाणी. नाशिक शहर आणि जिल्ह्याच्या काही भागात झालेल्या बेमोसमी पावसानं बळीराजाच्या तोंडचं पाणी पळालंय. या पावसामुळे द्राक्ष, डाळिंब, कांदा पीक संकटात येण्याची भीती व्यक्त करण्यात येते. नाशिक शहरात गेल्या 2-3 दिवसांपासून नाशिक शहरासह ग्रामीण भागात ढगाळ वातावरण होतं. हवामान विभागानं येलो अलर्ट दिला होता. नाशिकच्या ग्रामीण भागात काल अवकाळी पावसानं हजेरी लावली. नाशिकच्या मांडसांगवी, ओढा, बागलान, सटाणा या परिसरात गारपीट सुद्धा झाली आहे. अवकाळी पाऊस आणि त्यात झालेल्या गारपीटीमुळे काढणीला आलेल्या द्राक्ष बागांना फटका बसण्याचा अंदाज आहे. द्राक्ष, कांदा, डाळिंब पिकाला याचा मोठा फटका बसलाय, तर शेतकरी चिंतेत सापडलाय. Nine news Maharashtra bureau, Nashik.